हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता माझं कॉलेजचं ओके झाले आणि डबा बाटली भरून मी निघणार आता कॉलेजला. पण पप्पाच नाही तर बघा घरी, कारण काल जो आपला कांदा खुरपलेला ना त्यात गवत बांधाव जी ठेवलेलं ना ती पप्पा गोळा करून बाहेर टाकतात बघा रानात, कारण तिथं नंतर नवीन ती उगवू शकतं, त्यामुळं पावसाचं हे वातावरण आहे, त्यामुळं त्याला थोडीशी ओल लागली की ती परत ती फुटत असतं, चिटकत असतं. त्यामुळं पप्पा गेले बघा सकाळ सकाळ आंघोळ केली आणि चहा बी न पिता तिकडंच गेल्यात बघा रानात. आणि आणखी तिकडंच येतं, आई पण आंघोळ वगैरे करून गेली आणि मम्मी इकडंच आहे बघा धुणं वगैरे धुती. तर स्वयंपाक झाला आणि आता डबा बांधून मी निघणार आहे कॉलेजला. तर आज खूप दिवसातनं मी माझ्या चॅनलला स्वीटीचे ब्लॉग या चॅनलला पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा सॉरी की लय दिवसातनं ब्लॉग टाकायला लागले. तर चला आता मला उरकायचं आहे कॉलेजचं, डबाही बांधायचा आहे आणि मम्मी धुते बघा धुणं. इकडं बसलाय मन्या. मम्मा तू नाही गेली
घरचं काम कोण करायचं? स्वयंपाक आता जायचंय.
आता?
स्वयंपाक खिचडी झाली, कपडे झाली, आता जायचं.
खिचडी आज खिचडी झाली,
आता नऊ पण नाहीत वाजले अजून. इतक्या लवकर काम सगळं उरकलंय माहित आहे.
अजून नऊ नाही.
काल दिवसभर खुरपून वैताग आलाय, ही खवाट दुखतलंय.
होय
मग काय आता झालं या, आता जायचंय तर तू जा पप्पांना आण बोलून.
हम्म चालतंय. इकडं चालले बघा मी. आणि हे आपल्याला झाडं घेतल्यात बघा अजून लावायला, बघ किती झाडं घेतलं तर. हे सगळी आंब्याची इथं बघा. आणि हीच एक झाड कशाचं आहे काय माहिती, ही बघा कशाचं झाड आहे काय माहिती. मम्मी म्हणते कशाचं फणसाचं, फणसाचं नाही पण हे झाड कशाचं आहे काय माहिती. इकडे बघा किती झाडं घेतलं तर. तर चला आता आम्ही जाते पप्पांकडं. आणि बघा कसं काय झालंय पावसाने, ह्या सीताफळं पण लागायली.
म्हणजे तू कुठे चालला?
येतोय का माया बरं? चल म्हण्या, चल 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 म्हण्या चल. आला बघा माया बरं. म्हण्या आला होय तू?
आणि तुला पण बोलवतोय, फराळाचं करून जा म्हणा.
हा चल चल, तू येतो माया बरं? हम्म थांबला होय का? चल की जाऊ की आपण. कसं दिसतंय, कसं चमकतंय म्हणे. आहो तक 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 हक नको लावतोय कसा. चल ओ ऐ ऐ ऐ चावू नको चावू नको, तक तक चावतंय चावतंय चाटतंय.
चल चल चला. नऊ वाजले, परदेशी जेवण करून हे उरकून जायचं. बाया येत्यान परत.
हा तक ते बसला, ते बसला की तिकडंच
काय माझ्याकडे काय दाखवते ती बसला बसू दे.
बघा. हे एवढ्यातच औषध मारले बघा, तर हे कसं जळून गेलंय. मी बिना चप्पलची आली. हे कसं हिरवंगार ओ टोचलं वारुळ. हे आपलं रान आहे बघा घरापासून तिसरं तिसऱ्या नंबरचं रान.
घरापासलं कसलं भारी झालं या झाड लावलेलं तिथं.
राहिला का म्हणजे थांबला का तिकडंच? हम्म तो मम्मी मम्मी तो काय आहे पप्पा पलीकडे ट्रॅक्टर चालू आहे हो इकडे बसलात.
लय लांब आहे ते.
पप्पाला हाक मार. कसं दिसतंय बघा हे.
हा चला टाइम झाला.
इकडं पप्पांनी सगळं बांधायला काढून टाकलं बघा. का असं हे असतं ना बघा, हे असलं उचलून टाकलं.
उचलून टाकलं सगळं याच्यातलं गावात. चल तिकडच.
किती भारी वाटत नाही तर काल इथं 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 थोडं तिथं थोडं असं सगळीकडे ठेवलेलं. मी बिना चप्पलचीच आहे. ही जादूचा दगड. ओ ओ यो टोचलं. कांदा पातळच आहे या. किती भारी वाटतं बघा. ह्यात खुरपलं नाही, फक्त गवत ना असं उपटून काढलंय, खुरपलं नाही. हे खुरपलं ना जास्तच येतं परत गवत.
कांद्यातलं गवत उपटूनच काढतात, खुरपत नाही.
होय, कांद्यातलं गवत उपटूनच काढतात, खुरपत नाही तर. तर चला मी आता पोचायला लागली पप्पांपाशी. आणि आज मंगळवार आहे. काल होता श्रावणातला पहिला सोमवार, आज मंगळवार. तर मी चालली कॉलेजला.
काल आपल्याला उपवास होता, आज आईला उपवास.
हा हा काल आम काल आम्हाला उपवास होता, आज आईला उपवास आहे. खिचडी वगैरे करून ठेवली. मंगळवार धरती बघा आई. आणि चप्पल नाही घातली म्हणून खाली बघावं लागते. इकडे बघा असं आहे गवत.
काल तिथून इथवर मी घेतलं त्याच्यामुळे
हो का, हे असं ठेवतं.
झालं. चला नऊ वाजल्या ना.
किती वाजले आता? मग आम- माझ्यापाशी नाही मोबाईल नाही काय
आठ एकावन्न.
तुम्ही नाही मोबाईल आणला?
नाही ना. खाली बघ ना पोरे, काय आता मोडतोय ना सगळा.
होय
तिला काय गरज आहे आता कांद्याची? तिला आता तिला जायचंय नवरा करून, काय का व्हायना तिकडं.
काय <laughs> होय, मग ठिकाण येत असते कांद्याचं.
मग तुझ्या बापाने ठेवलंय ठिक कांद्याचं.
मग माझ्या बापाने ठेवलंय.
हा,
ठिकाण येत असते भांडू भांडू
भांडू भांडू ठिकाणी ती
नेणारच आहे.
चला नऊ वाजलेत, परत बायका येते खुरपायला.
ए पोरे, किती वाजले बरोबर?
नऊ आठ एकावन्न.
आठ एकावन्न. चल, आपल्याला दहा मिनिटात पोहोचू.
चला डबा बांधायचा झालं माझं पण सगळं काम, धुणं भांडी सगळं
डबा बांधलाय का?
नाही.
सगळं झालं.
हा चल.
जेवण करू, तुम्ही खिचडी करा, मी जेवण करते. परत कशाला अजून यायचंय
ए चल आहे,
एवढ्या
मग.
चल ये परत मग.
लवकर खायचं
वाव कसले
हा, ये खाऊन.
आणि मग परत मग का भूक लागन.
भारी.
काल माहितीये उपवास होता, काय सुद्धा खाल्लं नाही. चहा पिलेली दुपारी दोन वाजता खिचडी खाल्ली या.
चल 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 मग चल.
होय मम्मी, शेरड्या
हा
ध्यानात नाही येत.
चारायला आणायचे असतं का नाही इकडं?
हम्म शेरडा चारायला आणायच्या, कोणच्या
किती भारी.
इतक्या लाईट तीन चार
ओके
चारायला कांद्यात.
अर्ध्याला अर्ध्याला
घ्या आपल्याला, मी राखते.
खरं काय शहरात ती
अगं मी आधी ही शेरडांकडे यायची ना, आता ओखीतलं काढून द्यायची. आता किती आहे
ही शिवरी अहो की फांदी वाचून चाराय लय शेळ्यांना आवडती शिवरी.
शिवरी? हा
पटकन निघायचं बघा.
लय मी तर एवढी एवढं पण काढायची त्याच्या आतनं.
बोरीचं झाड, बोरीच्या फांदी आल्या.
हिथं आहे ना ही, ह्याच्या आतमध्ये हात घालायची बघा, ह्या जाळीच्या आतमध्ये हात घालायची आणि ही काढायची बघा शिवरी, आणि एक एक द्यायची त्यांच्या तोंडात.
हा हा आंब्याची बाग आहे पलीकडे.
इकडं आंब्याची बाग आहे ही.
चला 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 ताशा.
चला आता जातो घरी, उरकतो कॉलेजचं जायला. तसं टायमच आहे बघा, नऊ वाजता इथनं निघतो, सव्वा नऊला बस येते मारुती मागं जिंतीमध्ये. तर जावं लागतं बघा मला रोज. काय करता, बारावीत आल्यापासून एकदा पण सुट्टी घेतली नाही.
माझा सारा आहे बघ, कसा दिसतोय सारा?
म्हणजे तशी घेतलेली बरं का, पण अकरावीत लय सुट्ट्या झाल्या माझ्या, लय म्हणजे लय.
हा
सारखी बारामतीला इकडे जा तिकडे जा करायची,
सरळ सरळ येते.
जाताना खुरपलेलं
पण आता नाही. कशी चालतात तीन लाईन तिघ जण.
बघ स्वतः सारा.
मग ते मी पण म्हणते की मग हे ठेवलंय सांगावं लागेल.
कसं काय. तर चला ब्लॉगला इथंच एंड करते आणि उरकून जाते बघा कॉलेजला. आणि कसे वाटते माझे ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. बाय.
तिला काय झालं नाही काढायला.